नमस्कार, मी वृंदावनी, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. तर बघा, आपण आरीवर्कच्या क्लासविषयी थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगितली होती की बेसिक आपल्याला काय काय सामान लागणार आहे, तर ते आपल्याला घेऊन यायचं होतं. तर तुम्ही नक्कीच ते घेऊन आला असाल. आता आपण आरीवर्कसाठी जे पहिला क्लास, पहिला दिवस आपला आरीवर्कसाठी आपण इथे घेणार आहोत, तर त्यासाठी नेमकं काय काय सामान आपण आणायला सांगितलं होतं ते तुम्ही आणलं असेल तर नक्कीच तुम्ही माझ्याबरोबर ते ट्राय करायचं आहे. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की पहिल्या दिवशी आपल्याला बघा काय करायचं आहे, कसं ॲडजस्ट करायचं आहे, मेन म्हणजे आपल्याला वस्तू कशा हाताळायच्या आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. आरीवर्कसाठी आपल्याला जे स्टँड आणायला सांगितलं होतं ते स्टँडविषयी डिटेल माहिती तुम्हाला सांगणार आहे, ते कसं जोडायचं, ते कसं वापरायचं. आणि त्याचबरोबर आपले जी रिंग सांगितली होती मी अठरा इंचाची आणि स्टँडसुद्धा आपण अठरा इंचाचं सांगितलेलं होतं. तर नक्कीच तुम्ही ते आणलं असेल. आपण नक्कीच आपण मी जसं ट्राय करेल तसं तुम्हीही ट्राय करून घ्या. आणि जरी आणलं नसेल तर तो व्हिडिओ पहा आणि त्या प्रकारे सामान घेऊन या. म्हणजे काय होईल, तुम्ही जर स्वतःहून ते बघितलं, नुसता व्हिडिओ पाहून काय उपयोग नाही. आपण जे स्वतःहून म्हणजे ते ज्या वस्तू आहेत त्या व्यवस्थित अशा हाताळल्या आपण तर आपल्याला खूप असं ते सोपं जातं की समजण्यासाठी आपल्याला, की आपण नुसतं बघितलेलं आणि करून पाहणे याला यामध्ये खूप फरक आहे. तर त्यासाठी तुम्ही त्या वस्तू ज्या सांगितल्या आहे सामान आरीवर्कसाठी ते तुम्ही घेऊन या. आणि जर ते माहीत नसेल तर त्याचे ते जे जो व्हिडिओ मी बनवलेला आहे बॉक्समध्ये देऊन ठेवते. आम्ही आपण म्हणजे पूर्ण डिटेल आरीवर्कचा क्लास घेणार आहोत, जो बेसिक असतो तो, आणि पूर्ण ब्लाऊजमध्ये आरीवर्क कसं करायचं ब्लाऊजपर्यंत मी डिटेल व्यवस्थित असं तुम्हाला शिकवणार आहे. तर प्लीज आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याचबरोबर शेजारी बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा. म्हणजे काय होईल, मी जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आरी वर्कसोबतच आपल्या चॅनलवरती वेगवेगळे ब्लाऊजचे कटिंग, वेगवेगळे ड्रेसचे कटिंग, त्याचप्रमाणे स्टिचिंग, डिझाईन ब्लाऊजच्या आणि वन पीस साड्यांपासून वन पीस ड्रेस, त्याचबरोबर मी आता नेटपासून वन पीस हे सुद्धा ट्राय केलेले आहेत, त्याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. तर हे सर्व एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम टोटल मराठीमध्ये शिकायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपले चॅनल हे सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल आणि ते तुम्ही पाहू शकाल. बेल आयकॉन क्लिक करा आणि त्याचबरोबर आपल्या जर कोणी जवळच्या मैत्रिणी असतील त्यांनासुद्धा आपले चॅनल शेअर करून ठेवा की ज्या नवीनच शिकतायत त्यांना नक्कीच उपयोग होईल किंवा क्लास झालेला आहे परंतु काय प्रॉब्लेम येत आहे अशांनासुद्धा आपल्या हे चॅनल शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा त्याचा उपयोग होईल.
तर आपण आता सुरू करूया की आपलं सामान म्हणजे स्टँड. स्टँड हे आज तुम्हाला बघा स्टँड कसं जोडायचं, जे आपण आणतो बाजारातून, तर ते स्टँड आपल्याला कसं जोडायचं ते मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही ते व्यवस्थित पहा. अगोदर स्टँड पाहूया, नंतर रिंग पाहूया आणि नंतर रिंगवरती आपल्याला कपडा कसा जॉईन करायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही ते स्किप न करता व्यवस्थित पहा, ही नम्र विनंती. तर चला आपण आपल्या स्टँडकडे जाऊया. तर बघा हे आहे आपलं स्टँड. बघा हे आपलं स्टँड आहे. अगोदर हे आपण जेव्हा बाजारातून घेऊन येतो तेव्हा आपल्याला बघा याच्या एक मिनिट, हे बघा हे आहे आपलं स्टँड. असं गोल असतं, ही गोल रिंग सेपरेट येते आणि हे चार पाय असतात ते सेपरेट येतात. आपले चार पाय आहेत एक कोणाला, बघा हे पाहू शकता, आणि ते आपले वेगळे येतात. आता मी ह्याला जॉईन करून घेतलेला आहे. आणि यामध्ये दोन प्रकारचे स्टँड येतात बघा, एक आहे ब्लॅकवालं आणि एक आहे व्हाईटवालं. आणि त्यात सुद्धा असं आहे की याला जो सपोर्ट असतो तो आतल्या बाजूने काही स्टँडला असतो आणि काही स्टँडला हा जॉईन करायचं जे असतं ते आपलं बाहेरून असतं. तर आपल्या स्टँडला हे बाहेरून आहे. आणि ब्लॅकपेक्षा मला तर हे थोडं बेटर वाटलं, कारण याला खालून ॲडजस्ट करायला बघा हे पायसुद्धा आहेत, तर त्यामुळं मी हेच घेतलेलं आहे. आणि aari work जे आहे ते मी याच्यावरच करते, त्यामुळे हे खूप मला कम्फर्टेबल वाटतंय. तर ह्या स्टँडमध्ये बघा समजून घेण्यासारखं काय आहे की आपले जे पाय आहेत ते व्यवस्थित आपल्याला सेट करून घ्यायचे आहेत. हे बघा हे जे असतं ते आता मी टाईट केलेलं आहे. तर बघा हे आहे ना, हे खोललं की हे पाय बाजूला निघतात आणि ते आपल्याला पकडणे वगैरे व्यवस्थित टाईट म्हणजे टाईट करून घ्यायचं. म्हणजे काय होतं की आपलं जे आपण ब्लाऊज आपण याच्यावरती जे काही वर्क करणार आहात तर ते व्यवस्थितच आपल्याला हे स्टँड हलायला नाही पाहिजे. जर पाय आपले टाईट असतील तर स्टँड अजिबात हलणार नाही. त्यामुळे इथे पाहू शकता बघा अशा प्रकारे मी चार पाय हे एकसारखे लावून घेतलेले आहेत. आणि ब्लॅकवालं घेतलं तर हे ॲडजस्ट करायचं नसतं त्याला. प्राईज म्हणाल, मागच्या ज्या व्हिडिओमध्ये मी ह्याचं सांगितलं होतं त्यात मी प्राईज सांगितली नव्हती. तर हे स्टँड बघा साडेतीनशेपर्यंत तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे एरियानुसार थोडं दहा वीस रुपये इकडे तिकडे होऊ शकतात, परंतु इथे बघा मला हे साडेतीनशे रुपयेच्या आतच भेटलेलं आहे तेव्हा. तर असं तुम्ही नक्कीच हे स्टँड घेऊन येऊ शकता. आणि ह्या स्टँडमध्ये बघा ही जी रिंग आहे ती अठरा इंचाची आहे, ते आपण ऑलरेडी सांगितलं, म्हणजे ते अठरा इंचाचंच भेटतं, त्यात कमीचं स्टँड भेटत नाही, त्यामुळे आपल्याला रिंगसुद्धा अठरा इंचाचीच घ्यायची आहे. रिंग आपल्याला शक्यतो रिंग जे आहे ते आपल्याला अठरा इंचापेक्षा थोडीशी छोटीसुद्धा भेटू शकते, परंतु आपल्याला ती अठरा इंचाचीच घ्यायची आहे, कारण आपला जो ब्लाऊज असतो, ब्लाऊजचा जो बॅक आपल्याला जो आरीवर्क करायचा आहे तो खूप मोठा असतो, तो तेवढ्या रिंगमध्ये भर म्हणजे व्यवस्थित असा बसतो, त्यामुळे आपल्याला ते अठरा इंचाचं घ्यायचं आहे. किंवा आपली बाही असते, बाहीलासुद्धा साईजनुसार खूप मोठा कपडा लागतो आपल्याला, तर ती बाही व्यवस्थित आपल्या स्टँडमध्येही बसली पाहिजे. हे तर तुम्हाला म्हणजे मी मागच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं, आता थोडंसं थोडक्यात तुम्हाला सांगते की जो स्टँडमध्ये आपल्याला अठरा इंचाचं लागणार आहे, रिंगसुद्धा अठरा इंचाची यासाठी लागणार आहे की आपल्याला काही जणांना वाटतो की बाबा सुरुवातीला शिकतो एवढी मोठी घ्यायची का, तर तसं नाही, आपण परत परत ते घेत नाही, आपण एकदाच घेतो, तर आपल्याला ते व्यवस्थित अठरा इंचाचंच घ्यायचं आहे, रिंग अठरा इंचाची आणि स्टँडसुद्धा अठरा इंचाचं, समजलं? ठीक आहे. तर बघा हे आपलं असं स्टँड आहे आणि स्टँडला बघा इथे एक आतल्या बाजूने नटसुद्धा आहे, हे बघा इथे पाहू शकता, हां हा नट आहे. तर हा आपल्याला कमी जास्त करायचा असतो हा स्क्रू, आणि त्यामुळे आपल्याला जी रिंग असते ती त्यानुसार आपल्याला सेट करायची असते. तर हे स्टँडचं झालं. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून विचारा, पुढच्या व्हिडिओमध्ये ते नक्की मी क्लिअर करेन की कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर. तर हा आपला झाला स्टँडचं. तर स्टँडवर आपल्याला बघा आता परत काय करायचं आहे, रिंगचं दाखवते तुम्हाला की रिंगचं कशा प्रकारे आपल्याला स्टँडवरती सेट करायचं आहे. स्टँड झालं. आता आपल्याला बघा ही आहे आपली रिंग, ही बरोबर अठरा इंचाची रिंग मी घेतलेली आहे, पाहू शकता. आता ह्या रिंगमध्ये काय असतं, हे स्टँड थोडंसं बाजूला ठेवूया, रिंगचं दाखवते तुम्हाला. हे बघा हा स्क्रू असतो, हे बघा कमी जास्त करायचं असतं आपल्याला, आणि हा क हे काढल्यानंतर आपल्याला यातून दोन रिंग भेटतात, हे बघा पाहू शकता, एक आतली आणि एक बाहेरची. जी बाहेरची असते तिला हा स्क्रू असतो, आतली फक्त प्लेन असते. हे बघा ही आहे आपली अठरा इंचाची रिंग आणि हा आहे तिचं दोन इनर आणि आउटर असे दोन रिंग असतात. आणि त्याचबरोबर हा स्क्रू सुद्धा आहे याला, की कमी जास्त आपल्याला स्टँडला लावण्यासाठी आपल्याला ते ॲडजस्ट करता येतं. तर हे तुम्हाला समजलं. तर आता बघा ही रिंग आपल्या स्टँडवरती कशी लावायची ते मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. हे बघा आपलं हे स्टँड घ्यायचं, त्यानंतर ही रिंग.
जेव्हा आपण टाईट करू कपडा लावू तेव्हा ते व्यवस्थित. हे बघा, हे आपल्याला लूज करून सुद्धा हे स्टँड आहे ते थोडं मोठं करता येतं आणि त्यामुळे आपण हे खोलल्यानंतर हे थोडंसं मोठं होतं. तर आता मी ते बरोबर करून घेते. तर बघा, आपण थोडंसं मोठं केलं आहे, याला पक्कड वगैरे वापरली तर ते पटकन होतं, पक्कड असतेच आपल्याकडे, त्यानुसार आपल्याला हे करायचं आहे. तर बघा, आता रिंग ही जी आहे ती आपली अशी बरोबर बसलेली आहे, ह्याच्यामध्ये ही अशी बसते. अजून थोडंसं लूज केलं तर होईल, ते आता हाताने होत नाही, थोडंसं पकडणे मी ते करून घेईल. तुम्ही नक्की तसं करा, हे आपलं व्यवस्थित ह्याच्यावरती बसलं पाहिजे असं. ठीक आहे. आता आपल्याला बघा, ही जी रिंग आहे ही रिंग आपल्याला याच्यावर ठेवायची असते. बघा असे याच्यावरती आपल्याला ही रिंग ठेवायची, म्हणजे हे आपले रिंग व्यवस्थित असे याच्यावरती बसते. आणि त्यानंतर हे इथून आपल्याला हे सेट करायचं असतं. रिंग आहे ते आपल्याला इथून तो जो ज्यावेळी आपण कपडा लावू त्यावेळी मी तो तेही तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. आता फक्त हे रिंगचं आणि स्टँडचं तुम्ही समजून घ्या. अशा प्रकारे आपल्याला स्टँड. आता बघा, गेल्या वेळेस जेव्हा मी व्हिडिओ दाखवला होता की बघा, एक मिनिट, मागचा जो व्हिडिओ मी केला होता तर त्यामध्ये काय कमेंट आली होती एका ताईची की ते त्या विचारत होत्या की स्टँड नसेल तर चालेल का? पण स्टँड नसेल तर ठीक आहे, परंतु स्टँडशिवाय फिनिशिंग येत नाही आणि वेळ खूप जातो. हे बघा, ही रिंग आहे ती आपण अशी हातात पकडून जर वर्क करायचं म्हटलं की वेळ जातो, कारण aari work करत असताना तुम्हाला बेसिक जर माहीत असेल किंवा माहीत नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. आपला एक हात हा खालून असतो, एक हात हा वरून असतो. जेव्हा आपण मांडीवरती वगैरे वर्क करतो तेव्हा खूप अवघड जातं, वेळ जातो आणि बॅकमध्ये पण खूप त्रास होतो. तर ते हे बेटर आहे की आपल्याला असं व्यवस्थित सरळ बसता येतं आणि त्यामुळे आपण हा जेव्हा आपण स्टँड आणि स्टँडवरती जेव्हा आपण वर्क करतो तेव्हा खूपच ते सोपं जातं. त्यामुळे शक्यतो घ्या, आपल्याला कुठेही फी भरायची नाही आहे, आपल्याला फक्त फ्रीमध्ये क्लास आहे. आपल्या आरीवर्कचा क्लास बाहेर करायला गेलो तर आपल्याला भरपूर फी द्यावी लागते, इथेही आपल्याला काही फी वगैरे द्यायची नाही. तर नक्कीच तुम्ही हे सामान घेऊ शकता आणि जास्त महाग पण नाही, एक हजारच्या आतमध्ये तुम्हाला हे सामान मिळून जाईल. आणि त्याचबरोबर ऑनलाईन कॉम्बोसुद्धा याचा आहे, तुम्ही वेगवेगळ्या जे ऑनलाईन खरेदी करतो ॲपवरती, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट वगैरे, त्यावरती चेक करून तुम्ही हे सर्व सामान एक हजारच्या आतमध्येच हे सर्व भेटते, तर ते सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. चेक करून घ्या व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाही. तर बऱ्याच जणांनी तसंही घेतलेलं आहे, छान आलेलं आहे सामान, काही नाही. तर त्यामुळे तुम्ही तसंही ट्राय करू शकता, फक्त व्यवस्थित घ्या आणि आपला जो क्लास आहे तो व्यवस्थित बघत जा. आणि पुढे आपलं कपडा कसा लावायचा हे मी तुम्हाला आता दाखवते. तर बघा ही रिंग आहे, आता स्टँड आपण बाजूला ठेवूया. आणि यासाठी आपल्याला आपण जे वर्क करत असतो ते आपले वर्क कशावर करतो, तर ब्लाऊजवरती, जे काठपदराच्या साड्या आहेत, सिल्कचे ब्लाऊज आहेत, अशा ब्लाऊजवरती आपल्याला वर्क किंवा नेटसुद्धा असतं, नेटवरती सुद्धा बरेच जण वर्क करून घेतात. तर आता आपल्याला यामध्ये सुरुवातीला शिकत असताना आपल्याला ब्लाऊजवरती वर्क करायचं नाही, कारण आपण नवीन शिकणार आहोत, आपले सुई त्यात अडकणार आहे, वे-, वेळ खूप जाणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कॉटनचा जो कपडा असतो त्यावरती आपल्याला सुरुवातीला वर्क करण्याची ही प्रॅक्टिस किंवा क्लास हा कॉटनच्या कपड्यावरती करायचा आहे. तर ही रिंग आहे आणि आता मी तुम्हाला कॉटनचा कपडा दाखवते. ही रिंग आपली आणि हा कॉटनचा कपडा इथे आहे बघा, अशा प्रकारचा मी घेतलेला आहे, एकदम छान असं कॉटन आहे हे. तर आपल्याला ही रिंगला कसं लावायचं ते मी तुम्हाला अगोदर दाखवते. मेन आपल्याला क्लासची सुरुवात म्हणजे आपली ही रिंग आहे ती वेगवेगळी करून घ्यायची. इथे पाहू शकता ही रिंग प्लेन आहे, ती आपल्याला खाली ठेवून घ्यायची. बघा प्लेन जी आहे रिंग ती आपल्याला खाली ठेवायची आहे अशा प्रकारे, आणि त्यावरती हा कपडा टाकून घ्यायचा. हे बघा हा कपडा त्यावर तसं व्यवस्थित सरळ करून घ्यायचा. आणि त्यानंतर बघा ही जी रिंग आहे आपली स्क्रू असणारी ती आपल्याला त्यावर ठेवून घ्यायची. हे बघा आता ही ठेवली. आता आपल्याला काय करायचं, हा जो स्क्रू आहे तो व्यवस्थित टाईट करून घ्यायचा आहे.
बघा असं हे व्यवस्थित असं टाईट केलं की त्यानंतर काय करायचं, हा जो कपडा आहे तो आपल्याला असं खेचून घ्यायचा थोडंसं. बघा बघा हे असं असं आपलं बोट असलं पाहिजे कपडा खेचताना, आणि सावकाशपणे, कारण कपडा फाटण्याची शक्यता आहे इथे. खूप टाईट ओढायचं नाही, थोडं थोडं सगळ्या बाजूने आपल्याला हे करून आपला कपडा हा व्यवस्थित टाईट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे करते. वरून हा, हा जो हात आहे तो आपल्या रिंगला असला पाहिजे आणि हा कपड्याला एकदम सावकाशपणे आपल्याला हे ओढून घ्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे रिंग वगैरे जे सामान घेऊन याल तेव्हा हे असं ट्राय करून बघा, म्हणजे काय प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला सांगेन की काय चुकतंय तुमचं किंवा काय तुम्हाला काय प्रॉब्लेम येतोय ते मी तुमचं सॉल्व करेन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पाहू शकता की ते छान असं बघा असं हे झालं पाहिजे आपलं एकदम टाईट कपडा, शक्य जेवढा होईल तेवढं टाईट. हे बघा असं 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 हे नाही राहिलं पाहिजे. बघा इथे कसं झालं, हे असं व्हायला नाही पाहिजे आपल्याला, ते सुद्धा व्यवस्थित असं टाईट करून घ्यायचं आहे. बघा झालेलं आहे व्यवस्थित, तुम्ही पाहू शकता. आता हे जो आपला बघा आपला ब्लाऊज हा एक मीटरपर्यंत असणार आहे जेव्हा आपण वर्क करणार, तर एका बाजूला आपल्याला गळा, एका बाजूला बाही असं असणार आहे. तर ते पूर्ण आपल्याला व्यवस्थित असं दुसऱ्या एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं वेगवेगळा करून लावून घ्यायचा आहे. दुसऱ्या आपल्या एखादी टाचण वगैरे असतात ना, त्यांनी व्यवस्थित असं कव्हर करून घ्यायचं आहे. बघा स्टँडवर आपला कसं बसणार आहे ते मी दाखवते. बघा हे स्टँड आणि त्यावरती आपल्याला बघा हे असं आपलं बसणार आहे त्यावर. मग व्यवस्थित हे असं बसतं. मग ह्या साईडचा जो कपडा आहे बघा हा, तो आपल्याला व्यवस्थित एखादा टाचण्या वगैरे घ्यायच्या आणि तो असं सेट करून घ्यायचं इथे पिना वगैरे लावून, म्हणजे काय होईल आपलं, आपण जेव्हा वर्क करतो तेव्हा ते अजिबात हलणार नाही किंवा ते आपला एक हात खाली एक हात खालून असणार आहे बघा असा खालून, आणि ही सुई वरून असणार आहे, तर ते काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे की हे सारखं हातात येते ते म्हणजे खूपच अवघड जातं ते. त्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित असं हे पॅक करून घ्यायचं आहे असं टाचणी लावून बघा, असं व्यवस्थित सर्व बाजूने आपल्याला ते पॅक करून घ्यायचं. हे स्टँडवरती आपल्याला हे आपण बनवलेलं आहे त्याच्या मापाचं, त्यावरती हे ठेवून घ्यायचं. आणि आता आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये पुढचं मी तुम्हाला शिकवणार आहे. तर तर बघा आता ही सर्व माहिती आपली झालेली आहे. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे त्याच्या पुढे काय असणार आहे ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित असं शिकवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पाहिला आहे तुम्ही, त्याच प्रकारे पुढचाही पहा आणि त्या प्रकारे मी जसं सांगते तसं करत चालला, नक्की तुम्ही घरी बसून फ्रीमध्ये आरीवर्क क्लास हा तुमचा पूर्ण होईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. काही समजलं नसेल तरीसुद्धा कमेंट करून विचारा, त्याचे नक्कीच मी प्र-, उत्तर देण्याचं पुढच्या व्हिडिओमध्ये ते सर्व क्लिअर करेन तुम्हाला. आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ हा शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.